नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 2 जून 2025 12 राशींचे राशिभविष्य. मेष राशी. मान्यवर श्रेष्ठ व्यक्तीबरोबरच्या चर्चेमुळे चांगल्या नव्या कल्पना आणि योजना सुचतील. कर आणि विमाविषयक कामकाजाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज तुम्ही आणि तुमचा जोडीदार आनंदी वेळ व्यतीत कराल. आज तुम्ही ऊर्जेने भरपूर असाल. तुम्ही जे काही कराल त्यासाठी तुम्हाला नेहमीपेक्षा निम्माच वेळ लागेल. तुमच्याजवळील अतिरिक्त पैसा सुरक्षित स्थळी ठेवा, त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा लाभ होईल. कुटुंबियांच्या गरजांना प्राथमिकता द्या. त्यांच्याबरोबर आनंदी आणि दुःखी प्रसंगात सामील व्हा. आपल्या प्रेमात कोणीही फूट पाडू शकणार नाही. उपाय: सशाला जेवण दिल्याने आर्थिक स्थिती मजबूत होईल. वृषभ राशी. शाळकरी प्रकल्पासंबंधी धाकटे तुमच्याकडे सल्ला मागतील. शुभकार्याचे सोहळे घरीच करा. तुमचे वैवाहिक आयुष्य किती सुखी आहे याची तुम्हाला आज जाणीव होईल. तुमच्या विचारावर ज्यांचा असाधारण प्रभाव आहे अशा विशेष व्यक्तीची ओळख मित्रामुळे होऊ शकते. तसे तर आपला पैसा दुसऱ्यांना देणे कुणाला आवडत नाही, परंतु आज तुम्ही कुणी गरजूला पैसे देऊन आनंदाचा अनुभव कराल. उपाय: कौटुंबिक आनंद टिकवून ठेवण्यासाठी चंदनाची पेस्ट कपाळावर लावा. मिथुन राशी. व्यावसायिकांना चांगला दिवस. अनपेक्षित फायदा मिळण्याची शक्यता आहे. रिकाम्या वेळेचा पूर्ण आनंद घेण्यासाठी तुम्हाला दोघांपासून दूर होऊन आपले आवडते काम केले पाहिजे. असे केल्याने तुमच्यात सकारात्मक बदल येतील. आज तुम्ही एकमेकांना एकमेकांविषयी वाटणाऱ्या भावना समजून घ्याल.
तुमच्या भावना, खास करून रागावर नियंत्रण ठेवा. ज्या लोकांनी कुणी अनोळखी व्यक्तीच्या सल्ल्यावर काही धनगुंतवणूक केली होती, आज त्यांना त्या गुंतवणुकीचा फायदा होण्याची शक्यता आहे. आपल्या कामाबद्दल आणि आयुष्याबद्दलचा दृष्टिकोन स्पष्ट आणि चोख असू द्या. उत्तम मानवी मूल्ये जोपासा. मार्गदर्शन करण्याच्या सहज भावनेतून सर्वांना मदत करा. त्यातूनच तुमच्या कौटुंबिक आयुष्यात आपोआप मधुर संबंध प्रस्थापित होतील. उपाय: मोठ्यांचा आशीर्वाद घेण्याने आरोग्य चांगले राहील. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी असलेले तुमचे शत्रू आज मित्र होतील. तुम्ही केलेल्या कृतीमुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल. आज तुम्हाला आपल्या सासरच्या पक्षाकडून काही वाईट वार्ता मिळू शकते, ज्या कारणाने तुमचे मन दुःखी होऊ शकते आणि तुम्ही बऱ्याच काळ विचार करण्यात घालवू शकता. तुमच्या जोडीदाराला एखादी बाब न सांगितल्यामुळे तो तुमच्याशी भांडण करेल. तुमच्यात आज उत्तम स्फूर्ती पाहिली जाईल. तुमचे स्वास्थ्य आज पूर्णतः तुमची साथ देईल. भविष्यात जर तुम्हाला आर्थिक स्वरूपात मजबूत बनायचे आहे तर आजपासूनच धनबचत करा. वयोवृद्धांची तब्येत तुमच्या काळजीचे कारण ठरू शकते. प्रेमामध्ये अनावश्यक मागण्यांसाठी झुकू नका. उपाय: दुर्गा मंदिरात वाहिलेल्या प्रसादाला गरजू लोकांमध्ये वाटून चांगले कौटुंबिक आयुष्य प्राप्त करा. सिंह राशी. तुमच्या नवीन योजना तुमच्या पालकांना विश्वासात घेऊन सांगण्यासाठी उत्तम वेळ आहे. आजच्या सायंकाळी काहीतरी खास योजना आखा. आजची सायंकाळ रोमँटिक करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. तुमची गुणवत्ता दाखवण्याची चांगली संधी आज तुम्हाला मिळेल. जीवनसंगीसोबत वेळ घालवण्यासाठी आज तुम्ही ऑफिसमधून लवकर निघू शकता.
परंतु रस्त्यात अत्याधिक ट्रॅफिकमुळे तुम्ही असे करण्यात असमर्थ असाल. तुम्हाला जाणीव होईल की लग्नाच्या वेळी जी वचनं दिली होती ती सगळी खरी होती. तुमच्या निराशावादी दृष्टिकोनामुळे तुम्ही कोणतीही प्रगती करू शकणार नाही. चिंता करण्याच्या प्रवृत्तीमुळे तुमची विचारशक्ती मंदावली आहे ही ओळखण्याची खरी वेळ आहे. उजळ बाजूकडे पहा आणि त्यामुळे तुमच्या निर्णयात बदल करा. आजचा दिवस जगण्याचा या भावनेने मनोरंजनावर पैसा आणि वेळ खर्च करण्यावर नियंत्रण ठेवा. उपाय: हिरव्या रंगाचे कपडे घाला. कन्या राशी. तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत तुमचे काही मतभेद होतील. तुमची स्थिती कायम आहे. तुम्हाला काय म्हणायचे आहे हे तुमच्या प्रियजनांना सांगण्यात तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तुमच्या वरिष्ठांना तुमच्या प्रलंबित कामाची जाणीव होण्यापूर्वीच ते पूर्ण करा. आज घरात अधिकतम वेळ तुम्ही झोपून व्यतीत कराल. संध्याकाळच्या वेळी तुम्हाला वाटेल की तुम्ही आपला किमती वेळ वाया घालवला. इतरांबरोबर आनंद वाटून घेण्याने आपले आरोग्य बहरून जाईल. आर्थिक पक्ष मजबूत होण्याची पूर्ण शक्यता आहे. जर तुम्ही कुठल्या व्यक्तीला पैसा उधार दिला आहे तर आज तो तुम्हाला परत मिळण्याची शक्यता आहे. काही लोक तुमच्यासाठी गंभीर परिस्थिती निर्माण करतील, परंतु तुम्ही त्याकडे निव्वळ दुर्लक्ष करा. उपाय: चांदीचा एक चौकोनी तुकडा आपल्या आसपास ठेवा किंवा कौटुंबिक आनंद प्राप्त करण्यासाठी गळ्यात घाला. तूळ राशी. कामाच्या दृष्टीने आजचा दिवस सुरळीत जाईल. या राशीतील लोकांना आज मद्यपान आणि सिगारेटपासून दूर राहण्याची आवश्यकता आहे, कारण यामुळे तुमचा महत्त्वाचा वेळ खराब होऊ शकतो.
सामाजिक स्नेह मेळावे आणि रम्य सहली तुम्हाला आनंदी आणि रिलॅक्स करतील. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा. यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. मुलांशी कडक वागल्यामुळे त्यांना तुमचा जाच वाटेल. तसे वागण्यापासून तुम्ही स्वतःला रोखले पाहिजे. लक्षात ठेवा, त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये अनेक अडथळे निर्माण होतील. आजूबाजूला काय घडत आहे याची जाणीव ठेवा. उपाय: कुटुंबात आनंद टिकवून ठेवण्यासाठी गाईला पीठ आणि काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घाला. वृश्चिक राशी. वास्तवातील भीषणतेशी सामना करीत असताना तुमच्या प्रिय व्यक्तीला तुम्हाला विसरावे लागेल. दिवसाढवळ्या स्वप्न पाहणे हे अधोगतीचे लक्षण आहे. इतरांनी आपले काम करावे अशी अपेक्षा बाळगू नका. आज तुम्ही आपल्या जीवनसाथीला सरप्राईज देऊ शकता. आपल्या सर्व कामांना सोडून आज तुम्ही त्यांच्यासोबत वेळ घालवू शकता. आपल्या पालकाकडे दुर्लक्ष करणे हे आपल्या भविष्यातील प्रगतीसाठी मारक असेल. चांगला काळ सदैव टिकून राहत नाही. माणसाच्या गरजा या ध्वनी लहरीप्रमाणे असतात. त्यांच्या चढ उतारामुळे कधी मधुर संगीत निर्माण होते तर कधी कर्कश आवाज. आपण जसे पेरू तसेच उगवते हे लक्षात ठेवा. कुणी जवळच्या नातेवाईकाच्या मदतीने आज तुम्ही आपल्या व्यवसायात प्रगती करू शकता. ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभही होईल. कामानिमित्त खाजगी कार्यक्रमांना जाण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रभावी व्यक्तींशी निकटचा संपर्क निर्माण होऊ शकेल. उपाय: तुमच्या दैनंदिन खाद्यात हिरवे चणे खा आणि आरोग्य चांगले ठेवा. धनुराशी.
गेल्या काही दिवसापासून कामाच्या ठिकाणी तुम्हाला अडथळे निर्माण होत असतील तर आजचा दिवस मात्र चांगला आहे. रिकाम्या वेळी तुम्ही आज काही खेळ खेळू शकता, परंतु या वेळेत काही प्रकारची दुर्घटना होण्याची शक्यता आहे, म्हणून सावधान राहा. जर तुमच्या आयुष्याला नियंत्रित करण्यासाठी तुम्ही इतरांना तुमच्या जोडीदारापेक्षा अधिक महत्त्व देत असाल तर तुम्हाला विपरीत प्रतिक्रिया मिळेल. आज तुमचे स्वास्थ्य उत्तम राहण्याची पूर्ण अपेक्षा आहे. तुमच्या उत्तम स्वास्थ्यासोबत आज तुम्ही आपल्या मित्रांसोबत खेळण्याचा प्लॅन बनवू शकता. खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा आणि फक्त महत्त्वाच्या आवश्यक गोष्टींचीच आज खरेदी करा. सहकुटुंब सामाजिक कार्य केल्याने प्रत्येकजण आनंदी राहील. उपाय, आपल्या जोडीदाराला सफेद गुलाब भेट दिल्याने प्रेम जीवन बहरेल. मकर राशी. व्यावसायिक आपल्या व्यवसायाने जोडलेल्या गोष्टींना शेअर करू नका. असे केल्याने तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागू शकतो. प्रवास आणि करमणूक यामुळे लोकांमध्ये मिसळणे हाच तुमच्या आजच्या दिवसाचा विषय आहे. तुमचे वैवाहिक आयुष्य सुंदर टप्प्यावर येऊन पोहोचेल. तंदुरुस्ती आणि वजन घटविण्याचे उपक्रम आपल्या शरीराला चांगला आकार देण्यासाठी उपयोगी ठरतील. आज कोणी घेणेदार तुमच्या दारावर येऊ शकतो आणि तुमच्याकडून उधार मागू शकतो. त्यांना पैसे परत करून तुम्ही आर्थिक तंगीमध्ये येऊ शकता. तुम्हाला उधार न घेण्याचा सल्ला दिला जातो. उपाय, हिरव्या कपड्यामध्ये कांस्यचा एक गोलाकार तुकडा गुंडाळा आणि मिळकत वाढवण्यासाठी तुमच्या जवळ ठेवा. कुंभ राशी.
चंद्रदेवाच्या स्थितीला पाहून हे सांगितले जाते की आज तुमच्याजवळ बराच रिकामा वेळ असेल, परंतु याच्या व्यतिरिक्तही तुम्ही ते काम करू शकणार नाही जे तुम्ही केले पाहिजे. तुम्ही आयुष्यात आल्याने तुमचा जोडीदार स्वतःला नशीबवान समजत आहे. या क्षणाचा पूर्ण आनंद घ्या. आज महत्त्वाचे निर्णय घेणे तुम्हाला क्रमप्राप्त ठरू शकते. त्यामुळे तुमचा तणाव वाढेल आणि तुम्ही उदासही राहाल. दीर्घकाळ प्रलंबित असणारी थकबाकी आणि येणे अंतिमता प्राप्त होईल. आपला काही वेळ इतरांना देण्यासाठी चांगला दिवस. मीन राशी. तुम्ही कामाच्या ठिकाणी जे काही उत्तम करत आहात त्यासाठी तुमच्या कुटुंबियांकडून मिळणारे सहकार्य कारणीभूत आहे याची आज तुम्हाला जाणीव होईल. काम लवकर पूर्ण करून लवकर घरी जाणे आज तुमच्यासाठी उत्तम राहील. यामुळे तुमच्या कुटुंबातील लोकांनाही आनंद मिळेल आणि तुम्हालाही ताजेतवाने वाटेल. तुमचे अथक प्रयत्न आणि कुटुंबातील सदस्यांच्या वेळीच मिळालेल्या पाठिंब्यामुळे अपेक्षित निकाल मिळतील. परंतु सातत्याने श्रम करणे चालू ठेवा. तुमच्या माता पक्षाने आज तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमचे मामा किंवा आजोबा तुमची आर्थिक मदत करतील. शेजाऱ्यांशी झालेल्या भांडणामुळे तुमचा मूड खराब होईल. परंतु रागावर नियंत्रण ठेवा, कारण त्यामुळे आगीत तेल ओतले जाईल. तुम्ही भांडणात सहकार्य केले नाही तर तुमच्याशी भांडायला कोणीही येणार नाही. उपाय: फाटलेले जुने कपडे, रद्दी वस्तू, पेपर इत्यादीला घराच्या बाहेर काढणे पारिवारिक आयुष्यासाठी चांगले राहते. धन्यवाद. असेच 12 राशींचे राशी भविष्य रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.